WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राष्ट्रपतींच्या वारणानगर दौऱ्यानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू वारणानगर दौऱ्यावर येत असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी वारणानगर येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या ठिकाणची जाऊन पाहणी केली, आढावा घेतला. वारणानगर इथे वारणा महिला सबलीकरण सोहळ्यास राष्ट्रपती मुर्मू वारणेला येत आहेत. त्या दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वारणानगरला येत आहेत. त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने वारणा उद्योग समूह आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी सुरू आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तयारीच्या दृष्टीने आढावा घेतला. तसेच काही सूचनाही दिल्या. आमदार विनय कोरे यांचीही अधिका जिल्हाधिकारी येडगे यांनी भेट घेऊन कार्यक्रमाच्या अनुषंगाने चर्चा केली. यावेळी शाहूवाडी पोलीस उपविभागीय अधिकारी आप्पासो पवार, प्रांताधिकारी समीर शिंगटे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंघल, पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, समन्वयक प्राचार्य जीवनकुमार शिंदे, अनिल पोवार यांच्यासह सर्व खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.